चला आलो आम्ही पिंपळखुंट्याला. गाडीला नाही की चावी?
आता काय करावं याला? माघारीच पळतंय तो.
येते येते, राहू दे.
काय दिलं आजीनं तुला?
नाही.
हं? दाखव की जा.
ओके ओके, बघितलं का तू?
ये की रे बाबू, ये. चल, त्याला काय बी दाखव, त्याचंच खरं करतो. ये की रे तुझ्याकडं.
दिसलं का?
हं?
कसं आहे? डगे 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 डगे.
गाडी गाडी
काय
चाक आहे चाक.
गाडी गाडी खेळायची आहे, गाडी गाडी पेरायची
कशाची मशीन आहे हो?
पेरायचं
अच्छा,
पेरायची आहे.
असं तर तुटत असतं, राहू दे, सोड. टोक आहे त्याला अजून लागत
त्या टोकातनं धान्य बाहेर येत असेल ना?
हा, त्यातनं बाहेर यायचं, त्या डब्यात टाकायचं आणि ते नुसतं चालवीत राहायचं, पडतं मग एवढ्या एवढ्या अंतरावर एक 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 बीट
हम्म, हम्म, हम्म.
दिलं नाही.
दिला की त्याला बाहेर नेऊन फोडून ठेवलाय तो, त्या बाबा खटावर.
स्ट्रॉबेरी.
ती पतंजलीच आहे बरं का.
हम्म.
ही खावा आजी, अं, आई ह्यातलं ह्यातलं चॉकलेट खावा.
यमी
हो, सूर्यदादाचा आहे ना.
खावा की, त्यातले असतात प- वीस बावीस बावीस पंचवीस असतात.
हं, हं.
नाही, ते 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 राहू दे.
आणि खा.
फोडलं का तो? बरं राहू दे. हा घेऊन जा तुला मग.
ती राहू दे, दी नाही आहे,
दबलं का नाही माहित.
तसलं आहे रे, नाही असतं मला.
चांगलं आहे की उलट उलट त्याच्यात अंड नाही, बाकीच्या अंडे असतात.
खूप चांगलं लागतं ते. काय ते तुम्हाला
काय त्यांना दिलं?
ते दुसरं पण ते दुसरं पण आहे पण थांबा, फ्रीजमध्ये ठेवलं आपण.
अंड्याचं असेल तर बघ.
फुटले का?
असलं काय बुंगी हे असलं काय बुंगीचं.
नाही. आणि हे क्षितिज दादा
ते काय त्याला ते ठेवू.
नाही नाही आला नाही का शेतात आहे?
मग गेलाय तो.
होय का?
इथं थोडं दोन दिवस ती पावसामुळं.
अच्छा.
मागच्या पर्यंत आठ पंधरा दिवस आहे.
हां.
लाईट लावून होते की हेच.
सोलापूरच्या ताई आल्या होत्या भेटायला, आम्ही आलो म्हणून, आणि खूप गप्पा मारल्या. मग काय व्हिडिओ काढायचा पण विसरून गेला. <laughs> तर ताई चालल्या आता, म्हणला व्हिडिओच नाही काढला.
हो ग, <laughs> गप्पा मारायच्या आहेत.
<laughs> किती गप्पा मारल्या हो ना.
हा, एवढ्या दिवसातून भेटलो, छान वाटलं.
हा हा ना, तेवढंच थोडा वेळ. चला आता तुम्हाला आहे का आत बॅग आहे?
आहे ना.
हा त्याला बाय दादू. <laughs>
काय म्हणते काय?
तात्या ताईंचा आवाज येतो. बाय. <laughs> डोळे का झाकलेत प्रत्युष? कोण देणार आहे? आजी काय देणार आहे?
आजी हे पण झोप जरा.
वाव.
नाही.
नाही येत अजून पाऊस.
नाही, थोडं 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 येत असेल. हा, असू दे, खेळ.
हे वॉश करायचं नाही.
अरे धूळ होती त्याच्यावर, खूप डस्टी होती.
अरे ट्राय करू आपण,
आता ते वाळले ना मग परत खेळ.
त्याची काठी वर होती की
पुसू आपण.
मग बांधायचं नाही.
काठी त्याची.
राहू दे काय.
हम्म.
खेळ. काढ ना मग, काढायची काय आपण?
वडायची बाबू त्याला धरून वडायची.
नाही, त्याला हाताने चालवायची.
होय बरोबर, थांब
हम्म.
मग काढू काढून देऊ का मग?
टाकून काढ.
ब्रम ब्रम ब्रम.
रम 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 खेळ.
आतमध्ये किचन मध्ये एक होती ती का?
ये.
ती बारकुली आहे.
असू दे की रे प्रत्युष, तुला किती आवडते दोरी.
जर तुला बांधायची असेल तर घे, परत तिथं ठेवतो मी.
ए, होय, होय. <laughs> लय पडली बाबा लांब लांब तुझी गाडी.
त्याला काहीतरी पाहिजे असतं खेळायला. एक ये बाबू इकडं, मम्मा मम्माकडे ये. हम्म खेळा इथं.
तुझी बागच लावली का?
तोंडल्याची बाग लावली.
होय, आणि हे रोज तोडावं लागते ती का?
हम्म. अं, नाही, आठवड्यात दोन तीन आठवड्यात असतील.
होय, बाया लावत असते तोडायला.
ते गडीच शेतातला गडीच करतो सगळं.
तोडते ती का?
हां हां मिळत नाही ते आपल्याला.
बरं आहे मग ते. मग त्यांचं निदान
म्हणलं मम्मीनं मग भरपूर दिली का.
आपण तर नाही बाई कवा खात लयशी, पण चांगलं असतं जणू काहीतरी शरीरातलं कमी असतं ते मिळ- मिळतं ह्यानं तोंडल्यानं.
बघू थोडी शेतात देऊ दादांना आणि आपण उद्या करून बघू भाजी.
बघ बाई, मी तर अजून काय एकदा खूप दिवसापूर्वी खाल्ली होती दादाच्याच तिथं लय नाद आहे त्याला असलं तोंडल्याचं.
उद्या करू आपण.
करतो ती.
रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. मसाले भात बनवला मी. प्रत्युषमुळे काही तिखट टाकलं नाही आई.
बरोबर.
आणि आईने इथं मुगाची आमटी केली ती हिरव्या मिरच्या घालून, ते शिल्लक आहे.
हा दुपारी केलती ग.
हां हां हां
हिरव्या मिरच्या घालून आमटी केली दुपारी. तात्यानं तसलीच लागते बघ हिरव्या मिरचीची आमटी.
पाणी पाणी टाकावंच लागेल भातात अजून.
टाक.
इथं शाबू भिजवलाय, तात्यांचा उपवास आहे. काय म्हणला
पाणी वतून घेते की तर.
प्रत्युष बाळ? काय करते बाळ?
पातीला कशाला काढलंय ती इकडे बाबू तू? ही पातीला कशाला काढ?
मशीन आहे का?
हा, वजन बघायचं का तुझं? वेट बघायचं का? वेट थांब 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 थांब, आताच नको थांब.
बिघडलं का ते?
हम्म, नाही वेट बघू आपण तुझं.
हम्म.
थांब थांब, हम्म, चला
करमतंय का बाबू बाबू तुला इथं? छान करमतंय ना?
बघ ग त्याचं वेट किती आहे.
एवढं
हात सोड, ही हात सोड.
नाईन्टी
किती आहे?
उतरा खाली, मशीन बिघडली, उतरा.
बिघडली.
नाही बरोबर आला.
पॅन्ट उचल बाळ, नाही तर ओली पॅन्ट टाकली का हो तिकडं आई?
चला बंद करू आता, बंद करू आपण. हम्म, बघ की ग कशी बोली, कशाला आणली?
काय करतोय? पॅन्ट वाढवत बसला इथं.
नाही.
<laughs>
आज वल्लीच पॅन्ट घेऊन आले.
पॅन्ट वाळवतोय तात्या.
असं आहे काय?
हम्म.
चहा कुठं आहे का घरातली?
The next day.
आठ वाजलेत. नाश्त्यासाठी पोहे बनवलेत. झाली का कटाई कोथिंबीर?
झाली पटकन केली.
आई इथं कोथिंबीर नीट करताय. भरपूर वर्ष वापरला की आपण, आहे की नाही?
लई झाला आम्ही बाबा.
पोहे तयार झालेत, आपण देऊन येऊ. बाहेर बसलेत सगळे.
तुला जमतेत का रे? जमतेत का ओळखायला? ऐ तोंडात नाही.
घ्या.
हो.
बासरी येते.
हे अरे पोळी आणली, पोळी.
ए, पोहे खायचे.
खाली बस.
कुणी आणली रे बासरी?
बासरी
पोळी घ्या, पोळी घ्या, पोळी घ्या.
बासरी येते. मला पण थोडीशी आवड.
ती तुझीच प्लेट आहे.
हा, तू त्याच प्लेट मध्ये.
प्रत्युष, तुला बासरी कोणी आणली?
माहित आहे मला.
माहीत नाही? दे मग. माहीत नाही तर देऊन टाक माझे मला.
तुला कोणी दिली?
तुला माहीत नाही ना?
नाही, माझी येते.
कुणी आणली आहे?
हम्म.
छान वाजवतोय रे. चांगले झाले का पोहे?
पोळी चांगलं आहे. पोळी खायला चालू करा प्रत्युष.
बाळ होय, त्याच्या मिरच्या बघाव. <laughs>
मिरची खायची नाही, मिरची बाजूला टाकायची.
हा, मिरची मिरची खाऊ नको.
मिरची ह्या प्लेटमध्ये टाक बाबू. तात्यांना कमी तिखट वाटत असेल.
मीठ कमी झालं, कमी झालं.
मीठ कमी आणू का तुम्हाला?
मिरची नको टाकायला म्हणलं मी.
बघू मिळते आता.
तात्यांना दे बाळा तुझ्यातल्या.
इथे मिरची आहे.
हम्म.
तुम्हाला पण मीठ कमी लागते दादा?
नाही, मला बरं आहे.
बरं, जरा कमी मिरच्या घातल्या हो, म्हटलं प्रत्युष पण खाईल. आणि
दोन मिरची.
हं, थांब, मी देतो तुला.
सगळ्या दे बाळा तात्यांना. तू प्लेट पुढं कर की घेते तात्या.
हे ओनियन पण पाहिजे ना.
नाही नाही, ते राहू दे ना कढीपत्ता.
मला ही बासरी फार आवडली आहे पण.
मला आवडली.
कुणी दिली रे तुला?
मला आवडली आहे.
कुणी आणली आहे पण?
आजी बुला आजी बुला बाला नीना.
आजीनं आणले. किती सुंदर आहे. तर खावा की तुम्ही. बाबा आणि तात्या चालत कुडवाडीला. बनाना खातो. हम्म.
काल गप्पांच्या नादात व्हिडिओ काढायचं विसरून गेलो. म्हटलं सकाळी सुरुवात करावी व्हिडिओला. मी आणि प्रत्युष टेरेसवर आलोय. बाळ इकडे खेळ की रे. आणि ही खालीची झाडं दिसत आहेत. आणि सगळ्यांना तर माहिती आहे, आमच्या घराच्या बाजूलाच मंदिर आहे, दत्त मंदिर. चाफा पण मस्त मोठा झाला आहे, फुलं आलेली आहेत. नंतर इकडं शेवगा आमचा, फुलं आलेत, अजून काही शेंगा नाही आल्या. आणि ही समोरची घराची मागची बाजू आहे. बाळ इथं खेळते. काय झालं प्रत्युष?
मी तुला वाजतंय का निघलोय.
बघू, ट्राय करावं लागेल. ती खेळ ना तोपर्यंत तू गाडी. त्याची तयारी चालू आहे. इथं तांदूळशाची भाजी निवडली, भेंडी धुवून घेतली. आई वांग्याचा रस्सा बनवायचा आहे ना?
हा.
सहा वांगी वास का
लई झाली सहा.
लय झाली?
मग एक एक कोण खात नाही, एक एक घे सगळ्याच्या नाव.
आई इथं भाकरी करते. चार टाकू का मग?
हा, चार बाद झाली बाई.
दोन भाकरी झाल्या की.
हा.
आई दुधाची लय पातेली झाल्या, ती एकत्र करायचं काय?
आता करते की ते गॅस पातेलं ते आता आणलेलं दूध तापवायचंय.
बर बर. प्रत्युषचा चाललाय आपला खेळ. चला आता मी भाजी करून घेते, मग बोलू आपण. ही तांदूळशाची भाजी केली आणि डब्यात काढली. इथं शेपाची भाजी ठेवली. शेपाची भाजी पण होत आली. आले प्रत्युष. आता वांग्याचा रस्सा करायचा आहे. मी वांगी चिरून घेतले तिथं.